नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर तसेच रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि सुंदर यांचा आगामी नियोजन काय? मित्रांनो, आता येणारं मैदान आहे ते खूप मोठं आहे, त्यामुळे यांचं नियोजन कसं असेल हेच आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. वार मंगळवार, दिनांक 28 मे रोजी संग्राम केसरीचं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानात बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांकाला 2 लाख, द्वितीय क्रमांकाला 1.5 लाख, तृतीय 1 लाख, चतुर्थ 75, पंचमला 50, षष्टमला 25 आणि सप्तमला 11,000 अशी मित्रांनो येथे मोठी बक्षिसं आहेत. माननीय श्री संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या आयोजनाखाली हे संग्राम केसरीचं मोठं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे अमरापूर फाटी. मित्रांनो, अमरापूर फाटीला दिनांक 28 मे रोजी हे ओपनचं मैदान होणार आहे. या मैदानात आपला रुत्सम हिंदकेसरी बकासूर, वेगाचा बादशाह सर्जा आणि दुसरा किंग सुंदर हे तिन्ही नंदी 100%च येणार आहे. या मैदानाचे आयोजक आहेत विश्वसंग्राम फाउंडेशन कडेगाव पलूस यांनी हे मैदान आयोजित केलेलं आहे. तर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तसेच प्रत्येक गटपास गाडीला आकर्षक ट्रॉफी मिळणार आहे आणि प्रवेश फी फक्त 1,500 रुपये आहे. त्यामुळे येथेच सर्व महारथी रथी येणार आहेत. त्यात आपला बकासूर, सर्जा, सुंदर देखील 100% येणार आहे. मित्रांनो, यांचं नियोजन काय? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा देखील टॉपच आहे. मागच्याच मैदानात बकासूरचा पैरा 3 लाखाच्या मैदानात निनामचा सुंदर होता. तसंच मित्रांनो, या मैदानात देखील बकासूरचा टॉपच पैरा झालेला आहे आणि सर्जा सुंदरचा देखील टॉपच पैरा, टॉपच नियोजन झालेलं आहे. त्यामुळे सर्जा, सुंदर आणि बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.